अन्यायी दंड वसुलीच्या निषेधार्थ इचलकरंजीतील PLC sizing beam वाहतूक टेम्पोधारक संघटनेनं संप सुरू केला होता. माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी शिष्टाई करत यशस्वी तोडगा काढला. पोलीस प्रशासन आणि टेम्पो चालकांमध्ये चर्चा घडवून कायदा आणि व्यवहाराची सांगड घालत व्यवसाय करण्यास परवानगी दिल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. इचलकरंजीतील PLC सायझिंगमध्ये बीम बाचकी वाहतूक करणाऱ्या टेम्पो चालकांनी अन्यायी दंडवसुलीच्या निषेधार्थ शनिवारपासून संप सुरू केला होता. सर्व टेम्पो चालकांनी व्यवसाय बंद करून GK नगरजवळील खुल्या मैदानावर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. त्यामुळे सायझिंग कारखानदारांची अडचण होत होती. या पार्श्वभूमीवर शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी आंदोलकांची स्वतंत्र भेट घेऊन त्यांच्या मागण्या समजावून घेतल्या. त्यानंतर राहुल आवाडे यांनी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्याशी संपर्क साधून आंदोलकांची शहापूर पोलीस ठाण्यात बैठक घडवून आणली. यावेळी राहुल आवाडे, संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील, उपाध्यक्ष सुनील पाटील यांनी वर्षानुवर्ष हा व्यवसाय सुरू असून टेम्पो चालकांचा हमाली करणं हाच व्यवसाय आहे. अनावधानानं झालेल्या एखाद्या अपघातामुळे सर्वच टेम्पोधारकांना जबाबदार धरून सुरू केलेली अन्यायी दंड आकारणी बंद करण्याची मागणी केली. टेम्पो चालकांनी नागरिकांना धोका पोहोचू नये म्हणून योग्य ती खबरदारी घ्यावी, वाहनांची सर्व कागदपत्र परिपूर्ण ठेवावीत, वाहन चालकाकडे परवाना असणं बंधनकारक आहे. शहरात सकाळी 9 ते दुपारी 12 आणि दुपारी 4 ते सायंकाळी 6 या वेळेत बीमची वाहतूक करू नये. वाहनाच्या बाहेर आलेल्या बीमला लाल कापड किंवा रिफ्लेक्टर बसवावेत, वाहतूक नियमांचं पालन करावं असं उपाधीक्षक साळवे यांनी सांगितलं. त्यामुळे टेम्पो चालकांनी काम बंद आंदोलन स्थगित केलं. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, वाहतूक निरीक्षक प्रशांत निशाणदार यांच्यासह प्रवीण सूर्यवंशी, प्रवीण यादव आणि टेम्पो चालक संघटनेचे पदाधिकारी, टेम्पो चालक उपस्थित होते.